शेतकरी बंधू भगिनींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. आपल्या खात्यामध्ये सहावा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. होय, आपल्या खात्यामध्ये सहावा हप्ता जो आहे तर तो आता जमा करण्यात आलेला आहे. याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनीच आपल्याला दिलेली आहे. होय, अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते. आपल्या खात्यामध्ये सहावा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, जर अद्यापही आपल्या खात्यात सहावा हप्ता आला नसेल तर तो येण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तसेच कोणत्या व्यक्तींच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत व कोणत्या व्यक्तींच्या खात्यामध्ये अजून जमा होण्यास कालावधी लागणार आहे, हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तसेच तुमच्या मनातील अनेक प्रश्नांची उत्तरे देखील या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे सर्व महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर वेळ न गमावता आपण आता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस त्यांनी आपल्या CMO Maharashtra या अकाउंटवरून ट्वीट करून सांगितलेले आहे की namo shetkari मानसन्मान निधी सहावा हप्त्याचे 93.26 लाख शेतकरी कुटुंबांना थेट लाभ हस्तांतरण. तर बघा, 26 लाख म्हणजे 93.26 लाख लोकांना याचे हस्तांतरण आता करण्यात आलेले आहे. किती? 93.26 लाख म्हणजे जवळजवळ 1 कोटीच्या आसपास शेतकरी बंधू आणि भगिनी आहेत ज्यांच्या खात्यामध्ये आता सहावा हप्ता जो आहे तर तो जमा करण्यात आलेला आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी काल ट्वीट केलेलं आहे. हे कधी ट्वीट केलेलं आहे? काल. आणि त्यांनी सांगितलं की 29 तारीख म्हणजे आजपासून, आज सकाळपासून तुमच्या खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, आज सकाळपासून तुमच्या खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. आता यापैकी सर्वात आधी कोणाच्या खात्यामध्ये पैसे आले बघूया. सर्वांच्याच खात्यामध्ये पैसे टाकण्याची प्रक्रिया चालू आहे, परंतु यापैकी सर्वात आधी पैसे कोणाच्या खात्यामध्ये आले तर ते आपण चेक करूया. ज्या खातेधारकांचं खातं म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं खातं SBI म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेमध्ये आहे अशा लोकांना तात्काळ पैसे आलेले आहे. 12 वाजेच्या आत त्यांना पैसे आलेले आहे. 12 वाजून 10 मिनिटापर्यंत, 12 वाजून 20 मिनिटापर्यंत त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे. ही विश्वसनीय माहिती आम्ही आमच्या सूत्रांकडून मागितलेली आहे की सर्वात आधी कोणत्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. तर सर्वात जलद प्रक्रिया ही स्टेट बँक ऑफ इंडिया या खात्यामध्ये ज्या व्यक्तीचं, ज्या शेतकऱ्याचं अकाउंट आहे त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. ठीक आहे, त्यानंतर महत्त्वाची दुसरी बातमी आपण बघूया. Bank of India, Bank of India, ज्या व्यक्तींचं खातं बँक ऑफ इंडिया यामध्ये आहे त्या व्यक्तींना देखील पैसे लवकरात लवकर जमा करण्यात आलेले आहे. SBI नंतर बँक ऑफ इंडियाचा नंबर लागलेला आहे. जर तुमचं खातं बँक ऑफ इंडियामध्ये असेल तर तुम्ही चेक करा, निश्चितच तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे सहावा हप्ता जो आहे तर तो तुम्हाला मिळाला असेल. तुम्ही लगेचच चेक करा जर खातं बँक ऑफ इंडियामध्ये असेल तर. त्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र, ज्या व्यक्तींचं खातं बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये आहे त्यांना 2:30 वाजल्याच्या नंतर पैशाचं ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. ज्या व्यक्तींचं खातं बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये आहे त्यांना 2:30 वाजल्याच्या नंतर पैशाचं जे ट्रान्झॅक्शन आहे तर ते झालेलं आहे. नमो शेतकरी योजनेचे पैसे आज लोकांना मिळालेले आहे. 12 वाजताच्या नंतर 12 वाजून 10 मिनिटापर्यंत ज्या व्यक्तींना SBIमध्ये अकाउंट आहे ज्या व्यक्तींचं त्यांना पैसे मिळाले आहे. त्यानंतर बँक ऑफ इंडियामध्ये ज्या व्यक्तींचं अकाउंट आहे त्यांना देखील पैसे मिळाले आहे. 2:30 वाजल्याच्या नंतर 2 वाजून 30 मिनिटाच्या नंतर बँक ऑफ महाराष्ट्रातील ग्राहकांच्या खात्यामध्ये देखील पैसे जमा झालेले आहेत. तर तुम्ही लवकरात लवकर कमेंट करून सांगा की तुमचं अकाउंट कुठल्या याच्यामध्ये आहे आणि तुम्हाला म्हणजे असं नाही की याच व्यक्तींना पैसे मिळणार, सर्वांना पैसे मिळणार आहे. अधिक बँकांचे देखील पैसे जमा झालेले आहेत. बँक ऑफ बडोदामध्ये देखील 2 वाजताच्या नंतर ट्रान्झॅक्शन झालेले आहेत आणि त्याचबरोबर सेंट्रल बँक ऑफ इंडिया असेल, त्यानंतर इतर ज्या बँका आहेत, कोटक बँक असेल या HDFC असेल, या ज्या बँका आहेत यांना या बँकांमध्ये ज्यांचं खातं आहे त्यांना देखील पैसे जमा झालेले आहेत. आता हे पैसे कसे जमा झाले तर हे DBT प्रणालीच्या माध्यमातून हे पैसे जे आहेत तर ते जमा करण्यात आलेले आहे. कशाच्या माध्यमातून? DBT प्रणालीच्या माध्यमातून हे पैसे जे आहेत तर ते जमा करण्यात आलेले आहे. तर आताची सर्वात मोठी बातमी आपण बघू शकतो की शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सहाव्या हप्त्याचे पैसे थेट हस्तांतरित करण्यात आलेले आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याद्वारे देण्यात आलेली आहे. सर्व बँकांमध्ये जमा करण्यात आलेले आहे, परंतु SBIची प्रणाली थोडी जलद असल्यामुळे SBIला काही मिनिट आधी म्हणजे थोडे तात्काळ पैसे मिळालेले आहेत. आता बघूया, आता जर तुम्हाला अद्यापही पैसे मिळाले नसेल, अद्यापही तुम्हाला पैसे मिळाले नसेल तर तुम्ही एकदा सुनिश्चित करा की तुमच्या खात्यामध्ये DBT प्रणाली ॲक्टिवेट आहे का, आधार कार्डला तुमचं खातं लिंक आहे का हे एकदा सुनिश्चित करा. तसेच तुमची KYC, eKYC, KYC ही पूर्ण आहे का हे देखील सुनिश्चित करा. KYC पूर्ण आहे का, आधार कार्डला खाते लिंक आहे का, DBT प्रणाली लिंक आहे का हे एकदा सुनिश्चित करा. जसं तुम्ही जर नसेल, जर जसं लिंक केलं तसेच तुम्हाला पुढील 24 तासात, 48 तासामध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होईल. ठीक आहे, तर चिंता करण्याचं काहीही कारण नाही, तुम्हाला देखील पैसे मिळणार आहेत. आत्ताची सर्वात मोठी बातमी आपण बघू शकतो, शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जे आहेत तर ते जमा करण्यात आलेले आहे. गुढीपाडवानिमित्त अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. तर तुमच्या खात्यामध्ये पैसे जे आहेत तर ते जमा करण्यात आलेले आहे. आता कोणकोणत्या तालुक्यामध्ये, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे मिळाले हे आपण या पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तसेच कोणत्या तालुक्यामध्ये, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती लोकांना पैसे मिळाले आहेत त्यांची लिस्ट देखील आपण या पुढील व्हिडिओमध्ये जारी करणार आहोत. ठीक आहे, तर ही अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी आहे. तुमच्या तालुक्यात, तुमच्या गावात पैसे किती लोकांना मिळाले आहेत ते देखील तुम्ही कमेंट करून सांगा. जर पैसे मिळाले नसतील तरी देखील तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. तर अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, तुम्हाला पैसे जे आहेत तर ते तुमच्या खात्यामध्ये थेट लाभांतरण या प्रणालीद्वारे म्हणजेच DBT प्रणालीद्वारे तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात आलेले आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. तुमच्या खात्यामध्ये सहावा हप्ता हा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता जमा करण्यात आलेला आहे. सर्वात आधी SBIमध्ये जमा करण्यात आलेला आहे, म्हणजे सर्वांच्या याच्यामध्ये एकत्रच जमा करण्यात आला, पण सर्वात आधी ट्रान्झॅक्शन SBI, bank of India, त्यानंतर बाकीच्या बँकांचे ट्रान्झॅक्शन देखील झालेले आहे. जवळजवळ अर्ध्या लाभ म्हणजे जवळजवळ 30 ते 40 लाख लोकांना हा लाभ आता मिळाला आहे आणि बाकीच्या लोकांचे जे पेंडिंग आहे तर ते बँकेच्या सर्व्हरमुळे तुम्हाला मेसेज आलेला नसेल, तो देखील येणार आहे. तर ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे, आपल्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करायला विसरू नका. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे.